कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
तळोजा येथील सोनम केणी आत्महत्या प्रकरणाने नवे वळण घेतले असून पेणघर गावचे ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. घरगुती छळाला कंटाळून आत्महत्या केलेल्या सोनमसाठी न्याय मिळावा या मागणीसाठी संतप्त ग्रामस्थांनी तळोजा पोलीस ठाण्यावरती मोर्चा काढला आणि निषेध नोंदवला. सोनम केणी हिचा सासरकडून मानसिक छळ होत होता. घर बांधण्यासाठी पैसे आणि वंशाचा दिवा पाहिजे या कारणावरून तिच्यावरती सतत दबाव टाकला जात होता. या छळाला कंटाळून सोनमने आपल्या 4 वर्षीय मुलीची हत्या करून स्वतः आत्महत्या केली होती. या दुर्दैवी घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली होती. या प्रकरणी तळोजा पोलीस ठाण्यात सोनमचा पती, सासू आणि 4 नणंदांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र या घटनेला आता 1 महिना उलटून गेला तरीही पोलिसांनी अद्याप कोणालाही अटक केलेली नाही. आरोपी फरार असून पोलीस कारवाईत ढिलाई दर्शवत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या निष्काळजी वृत्तीविरोधात आवाज उठवत पेणधर गावच्या नागरिकांनी पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन केले. आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे, अन्यथा आंदोलन तीव्र करू असा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे. पोलीस प्रशासनाने यावर त्वरित लक्ष देत कारवाई करावी अशी मागणी सर्वत्र होत आहे.
पोलीस प्रशासन जागे व्हा, जागे व्हा. पोलीस प्रशासन जागे व्हा, जागे व्हा. अन्यायाला वाचा फुटलीच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे.